नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. माजलगाव येथे शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार, सर्वत्र संतापाची लाट. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, परंडा सुवर्णकार व सराफ असोसिएशनच्या वतीने मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजलगाव येथे सोनार समाजातील एका शाळकरी मुलीवर शिक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा परंडा येथील सुवर्णकार व सराफ असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला असून आरोपीस कठोर कार्यवाही करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील सोनार समाजातील एका लहान चिमुकल्या मुलीवर शाळेतील शिक्षकाने अमानुषपणे अत्याचार केला आहे. सदरील घटना निंदनीय असून यांचा परंडा तालुका सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे. तसेच सदरील प्रकरण खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमास त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी व पीडित चिमुकली तसेच तिच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी परंडा सराफ व सुवर्णकार संघटना व सोनार बांधवांच्या वतीने शासनाकडे करण्यात आली आहे. निवेदनावर सराफ व सुवर्णकार संघटनेचे अध्यक्ष मनोज शहाणे, उपाध्यक्ष विनोद चिंतामणी, सचिव नानासाहेब दीक्षित, मनोज चिंतामणी, नितीन महामुनी, प्रमोद वेदपाठक, दीपक दीक्षित, अनिल पेडगावकर, शिवप्रसाद बागडे, सागर लंगोटे, संदीप महामुनी, मदन महामुनी, दशरथ शहाणे, संतोष नष्टे, हनुमंत तांबे, शिवाजी पंडित, विष्णू मुळीक, गणेश कवटे, संतोष कदम, अमोल क्षीरसागर, पुष्कर उदावंत, अन्सार आतार आदींसह सुवर्णकार व सराफ संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.